Manoj jarangeंची तब्येत खालावल्याचं कळतंय. उपोषणाचा आजचा हा सहावा दिवस आहे. सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी Manoj Jarange पाटील हे आक्रमक झालेले आहेत. मराठ्यांकडे दुर्लक्ष केल्यास मराठे विधानसभेला तुमच्याकडे दुर्लक्ष करतील असा थेट इशारा Manoj Jarange पाटील यांनी महायुती सरकारला दिलाय. आमरण उपोषणाची पुढची दिशा उद्या संध्याकाळी पाच वाजता जाहीर करणार असं jarange पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर jarange पाटील यांची प्रकृती खालावल्याचं कळतंय. उपोषणाचा आजचा त्यांचा हा सहावा दिवस आहे.
माझ्याकडे करणार का दुर्लक्ष मुद्दा म्हणून काही अडचण नाही मला. समाजाकडे दुर्लक्ष करू नये, कारण गोरगरीब करोडो मराठा एकत्र आहे, त्याची जाण आणि भान ठेवली तर बरं आहे. माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं मला काय वाटत, पण माझ्या समाजाचा आरक्षणाचा मोठा प्रश्न आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मराठी उद्या तुमच्यावर पुन्हा एकदा पुन्हा एकदा दुर्-, दुर्लक्ष करतील. नाही, सरकारला मी रोजच सांगितलंय, काय सांगायचे आता बार बार का तेच सांगत बसू. एक तर माझ्या तोंडातून पोटातून आवाज निघत नाही. आता राजेसाहेब कशासाठी यायलेत, भेटायला यायले का चर्चा करायला यायले, त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. खूप काही किचकट गोष्टी आहेत, कशासाठी यायलेत काय विषय, त्यामुळे मी आधीच कसं सांगू पुढची दिशा आंदोलनाची काय, पुढची दिशा मी उद्या पाच वाजता सांगाल, अशी जर टोलाटोली झाली तर.
तर jarange पाटील यांनी मांडलेली भूमिका आणि तर थेट जाऊयात अंतरवाली सराटीमध्ये गौरव साळी आपले प्रतिनिधी सोबत आहेत. गौरव, Manoj Jarange पाटील यांच्या प्रकृतीबाबत सध्याची काय अपडेट आहे?
खरं गुरुप्रसाद, jarange पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि सरकारकडून आज हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि सरकारकडून आज चर्चेसाठी मंत्री शंभूराज देसाई जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासोबत मंत्री तानाजी सावंत देखील असणार आहेत. सोबतच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील Manoj Jarange पाटलांच्या भेटीसाठी आज अंतरवालीत येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर jarange पाटलांनी आज सरकारला इशारा दिलेला आहे आणि सरकारला सांगितलेलं आहे की चर्चेसाठी माझे दारं कायम उघडे आहेत, तुम्ही चर्चेसाठी कायम कधीही येऊ शकतात, मात्र चर्चेतून निष्कर्ष निघाला पाहिजे आणि चर्चेतून फक्त आम्हाला आश्वासन देऊन उपयोगाचं नाही तर त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हायला पाहिजे. म्हणजेच ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे. आणि jarange पाटलांनी असं देखील सांगितलेलं आहे की जर, जर सरकारकडून आज सकारात्मक चर्चा झाली नाही तर मी उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत माझा निर्णय जो आहे तो जाहीर करणार. सर jarange पाटील वारंवार सांगतात की चर्चेसाठी मी तयार आहे, सकारात्मक आहे, मात्र सरकारकडून सकारात्मकता यायला पाहिजे, सरकारने सकारात्मक भूमिका घेऊन आता आमची जी मागणी आहे ती पूर्ण करायला पाहिजे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर आज jarange पाटलांच्या भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते अंतरवाली सराटीमध्ये दाखल होणार आहे आणि या शिष्टमंडळासोबत jarange पाटलांची सकारात्मक चर्चा होते का, jarange पाटलांच्या मागण्या सरकार आज मान्य करतं का आणि jarange पाटलांचं उपोषण जे आहे ते आज संपणं काय संपतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गुरुप्रसाद,
अर्थात तुमच्या मागे बरीच लगबग दिसते, jarange पाटील सुद्धा त्या ठिकाणी दिसत आहेत, तिथं नेमकं काय सुरू आहे गौरव?
खरं आहे, jarange पाटलांनी सरकार समाजाला आवाहन केलंय की शेती कामं सोडून कोणीही मला भेटण्यासाठी अंतरवालीकडे येऊ नका, आरक्षण घेण्यासाठी मी एकटा खमक्या आहे इथे आणि मी आरक्षण घेतल्याशिवाय इथून उठत नाही असं jarange पाटील वारंवार सांगतायत.
हम्म. हम्म.
मात्र jarange पाटलांप्रती जो असलेला जिव्हाळा आहे, जी असलेली आपुलकी आहे, त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज या ठिकाणी येत आहे.
हम्म.
jarange पाटलांचं भेट घेत आहेत, jarange पाटलांच्या शुभेच्छा घेत देत आहेत आणि
बरोबर. हम्म. बरोबर. त्यामुळे आज सरकार दरबारातनं जेव्हा चर्चेसाठी प्रतिनिधी येतील तेव्हा नेमकं काय होतं हे आपल्याला बघायचं. jarange पाटील नेमकी काय भूमिका मांडतात हे सुद्धा पाहायचं. धन्यवाद गौरव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.